आज शिवजयंती हा आणि त्याच्यामुळे बुवाक मी काय सुरुवातीक वाईट बोलूक नाही, पण आता जरा कळ काढू हवी आहे त्याची. माका काय काय बोललो, माका म्हणता मी गुरव आहे आणि गुरव असल्यामुळं माझ्या बाजू गाडी येत नाही. ए जर डंपरवालो इलो एका दोना तुझी कधी पप्पी घेऊन जायत ना समजत नाही तुका पण पण हय डंपर नाहीच म्हणून. हय गाडी बाबा कसली होती, आर्टिका फॉर्च्युनर इनोवा ह्यो सगळ्यो, म्हणून तू वाचलस आज. आणि या ठिकाणी बुवाने सांगितलं नाही की माझो पंधराशेवर डोळो हा. बुवा असा काय नाही, महिलांका पंधराशे भेटतात ते भेटून दे, त्याच्यात काय वाईट नाही. अहो गावात ना काय काय जणांनी कामाक जावचाच सोडला नाही नवऱ्याने. बायकोक पंधराशे भेटतात महिन्याक, मग कामाक कित्याक जाऊ खवा, ते कामाकच जायत नाही गावाका. अशी परिस्थिती गावाका. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझे हाताने घास भरू दे, सुखा दुःखाची साथी तुझी, हाय तुझ्या हातान मांग भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, ओठाची लाली की कानाची बाली, हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. आहा, नवीन गाणं आता जायला, गुलाबी साडी आणि गाली लाले लाल. गुलाबी साडी सगळे कलर गेले, गुलाबावर येऊन सगळा थांबला. गुलाबी साडी आणि गाली लाले लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा का. आ नकरेवाली कुठे निघाली नेसून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि गाली लाल लाल. तुम्हाला अंगुराचा आ, तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकार.
मी बाबडा ससाग तू शेरणी शिकारी, मी बाबडा ससाग. एक फुल वाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, तवा तुला पाहतो सखे. हा हा काय बुवा, आपलं सुद्धा नाद करायचो नाही, पण तुका मी जास्त बोलोक नाही. बुवाने सांगितलं शिवजयंती आहे आणि खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज बुवा छ म्हणजे छत्तीस हत्तींचं बळ अंगी असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत माघार न घेणारे, ती म्हणजे तिन्ही लोकात वावरणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीला तेज असणारे, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे कधीही हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचे सेवक, तेच बुवा आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि महाराजांची आज जयंती, त्याच्या निमित्ताने बुवा आजचा कार्यक्रम ठेवलाय. कारण बुवा आता भजन म्हटल्याच्या नंतर लोकांक मनोरंजन हवा असता, चांगली गाणी ऐकूची असतात, म्हणून हे आमका काय ना काय करूचा लागता आणि त्याच्यात बाजूसून गाडयो चालू होत. ठीक आहे, सगळ्यांकाच आमका सांभाळूचा आहे. ह्या साईड का भंडारो, ह्या साईड का गाडयो जातात आणि त्याच्यातनं आमचा या भजन नामस्मरण चाललेला. कारण बुवा छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी आपल्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांना बुवा कल्याणच्या सुभेदाराची सून आणून दिली आणि आपल्या मावळ्यांना वाटलं की छत्रपती शिवाजी राजे त्या राणीचा उपभोग घेतील, पण ज्या क्षणी कल्याणच्या बुवा त्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांनी समोर बघितलं तेव्हा महाराज ताडकन उठले आणि महाराजांच्या मुखातून बुवा वाक्य आलं, अशीच असती आई अमुची सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. ही बुवा आपल्याला राजाची शिकवण आहे. त्याच्यामुळं तू उगाच माका ए माका काय नाही का शिकूच्या भानगडीत पडो नको. माका म्हणता ह्याची हाडा होत आणि ह्यो जसो काय मोठो बॉडी बिल्डरचा, अरे तुका फुकलय ना फुकलय तर रांगोळ्यो घालीत जाशील परेल का? तुका काय वाटलं तू माझ्यापेक्षा बॉडी न, माझी छुपी बॉडी आहे, कोणाक दिसत नाही म्हणून जॅकेट घातलंय. तुमका बॉडी बघूची असतील तर प्रत्येकी दोन हजार लागतील बॉडी बघूसाठी. तशी कोणाक तरी मी दाखवीत नाही, तुझ्यासारखं नाही माहित. या बघ, ह्या सगळा चिलखत घालून येऊचा लागता. हा काय बाबा सांगतच माकाने, काय भारीच बाबा तू. आणि बुवानी सांगितलं नाही की माझी हाडा तेका दिसली, आता खय हाडा दिसली माहित नाही. बुवा छत्रपती शिवाजी महाराज केवढे होते, अफजल खान केवढो होतो, तुझ्यासारखो होतो, पण महाराजांनी वाघ नकान काय कोतळो बाहेर काढला नाही माहित आहे ना. त्याच्यामुळं बॉडीवर जायचं नाही बुवा. छत्रपती शिवाजी महाराज आज या ठाण्यामध्ये आल्यावरती छान वाटलं, कारण बुवा ठाणे म्हटल्याच्या नंतर आनंद दिघे साहेबांची ही पंढरी आहे आणि त्यांच्यावरून एक गजर सादर करतोय. ठाण्याची शान दिघे साहेब महान, ठाण्याची शान दिघे साहेब महान, ठाण्याची शान दिघे साहेब महान, ते झाले कीर्तिवान, ते झाले कीर्तिवान. ध्येय एकची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर, ध्येय एकची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर, ध्येय एकची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर. ठाण्याची शान दिघे साहेब महान, ठाण्याची शान दिघे साहेब महान, झाले कीर्तिवान, ते झाले कीर्तिवान. ध्येय एकची हिंदुत्वासाठी बनलेले धर्मवीर, ध्येय एकची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर, ध्येय एकची हिंदुत्वासाठी. दिघे साहेबांचा जिगरी थाट, भल्या भल्यांची लाविली वाट. बघा आमच्या गुरवबुवांनी सांगितल्याप्रमाणे दिघे साहेबांनी स्वतः आमदार झाले नाहीत, खासदार झाले नाहीत, नगरसेवक झाले नाहीत, पण बुवा असंख्य आमदार, नगरसेवक, खासदार आमच्या दिघे साहेबांनी घडवले. म्हणून काय म्हणतोय, म्हणून बुवा म्हणतोय दिघे साहेबांचा जिगरी थाट, भल्या भल्यांची लाविली वाट. म्हणून म्हणतोय मरण जरी आलं तरी ते ऐटीत असावं, मरण जरी आलं तरी ते ऐटीत असावं. फक्त इच्छा एकच, पुढच्या सात जन्मी आपलं दैवत आनंद दिघे साहेबच असावं, आनंद दिघे साहेबच असावं, आनंद दिघे साहेबच असावं. दिघे साहेबांचा जिगरी थाट, भल्या भल्यांची लाविली वाट. ठाण्याचा ढाण्या वाघ, ठाण्याचा ढाण्या वाघ, केले गरिबांचे कल्याण. ना झाला आता ना होणार पुन्हा, ना झाला आता ना होणार पुन्हा, तो लढवय्या वाघ, तो लढवय्या वाघ. ध्येय एकाची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर, ध्येय एकाची हिंदुत्वासाठी बनले धर्मवीर, ध्येय एकाची. त्याच्यानंतर बुवा सध्याचे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती एक गाणं घेतोय. जास्त वेळ घेत नाही, एक एक कडवीच म्हणतोय साहेब, कारण ही मुंबई शहरी आणि या शहरामध्ये जास्त वेळ प्रोग्राम चालत नाही. आणि ह्या खरा तर आपलं दुर्दैव की दहा नंतर स्पीकर बंद, हय काय स्पीकर बंद होणार नाही, कारण बुवा या ठाण्याची या शिवसैनिकांची ताकद हा, कोणाची हिंमत हा स्पीकर बंद करूची. पण आचारसंहिता ही सर्वांनाच पाळावी लागते. शिंदे साहेबांवरती गजर घेतोय. शिवसेनेची आली या स्वारी, पाहू या शिवशाही. बुवा गजर बघ, हे सगळे नवीनच बसवले आजच्या या कार्यक्रमासाठी. शिवसेनेची आली या स्वारी, पाहू या शिवशाही. लाडक्या बहिणीचा रुबाब भारी, महाराष्ट्र उद्धारी. शिंदे साहेबांचा साहेबांचा रुबाब हाय लय भारी. शिंदे साहेबांचा साहेबांचा रुबाब हाय लय, शिंदे साहेबांचा. शिवसेनेची आली या स्वारी, पाहू या शिवशाही. लाडक्या बहिणीचा रुबाब भारी, महाराष्ट्र उद्धारी. शिंदे साहेबांचा साहेबांचा रुबाब हाय लय भारी.
लाडक्या बहिणीचा लाडका झाला तो भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका झाला तो भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांच्या कल्याण धावला भाऊ, शेतकऱ्यांच्या कल्याण धावला भाऊ. हो बघा, लाडक्या बहिणीने पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने वर्षाला सहा हजार रुपये अशी बुवा मदत केलेली आहे. आणि ही मदत म्हणजे अगदी गोरगरीब शेतकऱ्याला खूप काही बुवा देऊन जाते. म्हणून काय म्हणतोय, घरी प्रत्येकाला आनंदाचा शिधा देऊ, घरी प्रत्येकाला आनंदाचा शिधा देऊ, घरी आनंदाचा शिधा देऊ, साऱ्या ज्येष्ठांना मोफत यात्रा फिरवू, साऱ्या ज्येष्ठांना मोफत यात्रा फिरवू. महिला मंडळ किमी तिकिटात बाजार फिरून येई. आमच्या गावात ना पंधराशे रुपये भेटल्यापासून आणि पन्नास टक्के बसचे दर कमी झाल्यापासून महिला मंडळ उठला सुटला की बाजारात जाता. महिला मंडळ कमी तिकिटात बाजार फिरून येई, महिला मंडळ कमी तिकिटात बाजार फिरून येई. शिंदे साहेबांचा साहेबांचा रुबाब हाय लय भारी. भारी. शिवसेनेची आली या स्वारी, पाहूया शिवशाही, लाडक्या बहिणीचा रुबाब भारी, महाराष्ट्र उद्धारी. शिंदे साहेबांचा साहेबांचा रुबाब हाय लय भारी. त्याच्यानंतर बुवा तुम्ही आम्ही महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये ताटमानेने जगतो ते म्हणजे फक्त आणि फक्त आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच. म्हणून त्यांच्यासाठी एक गाणं घेतोय. झाली सेना ही पोरखी साहेब तुमच्या जाण्यान, झाली सेना ही पोरखी साहेब तुमच्या जाण्यान, जीवनी अर्थ ना उरला सेना प्रमुख नसल्यान जीवनी अर्थ ना उरला. झाली सेना ही पोरकी, हो हो, जीवनी अर्थ ना उरला सेना प्रमुख नसल्यान. आ आला दारी देवा हिंदू हृदयाचा ठेवा. या परमेश्वराला विनंती करतोय बुवा, आला दारी देवा हिंदू हृदयाचा ठेवा. वर भगवा फडकवा इंद्र देवा दी देवा. म्हणून काय म्हणतोय बुवा, लाकडाच्या एक नंबर जातीला साग म्हणतात, सापाच्या विषारी जातीला नाग म्हणतात, भजनात आळवतो त्याला राग म्हणतात, आणि ज्यांनी लावली भल्या भल्यांची वाट त्याला शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणतात, शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणतात, शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणतात. वर भगवा फडकवा इंद्र देवा दी देवा. देव लोकांच्या ठाई मिळो मानाचे स्थान, देव लोकांच्या ठाई मिळो मानाचे स्थान. जीवनी अर्थ ना उरला. झाली सेना ही पोरकी साहेब तुमच्या जाण्यान, झाली सेना ही पोरकी साहेब तुमच्या जाण्यान. जीवनी अर्थ ना उरला सेना प्रमुख नसल्यान. आहा, धन्यवाद. या ठिकाणी गजर घेतोय. आता ह्यो मोबाईलचो जमानो हा, जो तो मोबाईलमध्ये व्हिडिओ करता चांगली गोष्ट हा, पण या मोबाईलचे दुष्परिणाम सुद्धा आहेत. म्हणजे तुमका सांगत नाही, माझो मित्र ना त्यांना एकदा मेसेज केला ना गर्लफ्रेंड का दहा वाजता, प्रिये हसत असशील तर हसू पाठव, रडत असशील तर आसू पाठव. तिना तिकडनं मेसेज केला, मी आता भांडी घासतोय तुका खरकटा पाठवू.
कलियुगा तुम्ही चांगले दिसतास माका, म्हणजे ए बॉडीचा सांगतास ना, ह्या बघ त्यांका वाटला ना हा माझ्या बॉडीवर काय बोललंस तर बघ जाताना एका सोडू नको हा, एका चांगला ठाण्याचा काय हाता दाखवा एका जरा, म्हणजे त्याका वाटता केवढं मोठं बॉडीगार्ड आहे मी. नाही पण देवान तुझी अशीच बॉडी बनवून देत चांगली, माका हडकुसरो केला तरी चालत, माका काय फरक पडत नाही. तुझ्या माहितीसाठी एक सुकडो बैल असता आणि एक फक्त असो मांदारलेलो असता, पण मांदारलेल्याचो काय उपयोग नसता, लक्षात ठेव. अरे तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीला, तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीला, तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीला, बारीत बुवा ह्यो पेटलो, बारीत बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये हरिनामे चालून ही बुवा आपली व्हरायटी आहे आणि कोणाची तरी कामा नाही. मी आज ह्यो गजर घेणार नव्हते, पण म्हटलं जरा नवीन नवीन युट्यूब वर सुद्धा जाऊ देत. हा तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल, हा तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीला, तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीला, बारीत बुवा ह्यो पेटलो, बारीत बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये हरिनामे. पंचरत्नांचा आज वारसा हा मिळून सारे जपूया हो. साधू संतांची गाथा अभंगाची आज आली बघा कामाला हो. मरा म्हणता वाल्या तरला लंकाधीश शरण रामाला आला बघा. हरिनामा विना रे अर्थ नाही जीवनाला, हरिनामा विना रे अर्थ नाही जीवनाला, छंद नको तो मोबाईलचो. गणराया गणराया तारा यावे धावून यावे धावुनी गणेशा, यावे धावुनी, यावे धावुनी गणेशा, यावे धावुनी गणेशा. ओल्ड is gold साहेब. एक प्यार का नगमा है. हे आजोबा बघा भजनात दंग झाल्याने. तुमच्या वेळी ही गाणी होती ना, आमच्या वेळी आता गाणी कधी येतात नाही जातात काय समजत नाही. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. तिकडे वारकरी भजन चालू आहे बघा. म्हणजे ह्या ही बुवा आपली संस्कृती आहे. लग जा गले के फिर हसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म. युट्यूब चालू हा. हल्ली आमका भजनी बुवांका सांगितलेली आहे जास्त गाणी भजनामध्ये घेऊ नको, पण जर दोन चार गाणी झाली तर ठीक आहे, आता सगळ्यांनी समजो घ्यावा त्याच्या. म्हणून काय म्हणतोय बुवा, हरिनामा विना रे अर्थ नाही जीवनाला, हो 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 हो. हरिनामा विना रे अर्थ नाही जीवनाला, छंद नको तो मोबाईलचो, छंद नको तो मोबाईलचो, या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये. कलियुगाचा जमाना सारा, कोणी ओळखे ना हो कोणाला हो. भावा भावात कली वाढल्यावर मजा येते हो शेजाऱ्याला हो. हो बघा, ह्यो कलियुगाचो जमानो हा. आणि या कलियुगात एखाद्यान तुमच्याकडे वडापाव मागला तर तुम्ही त्याका देणार नाही, पण त्यांना तुमच्याकडे बियर किंवा क्वार्टर मागला तर शंभर टक्के देणार. ह्यो कलियुग हा. म्हणून काय म्हणतोय, व्हॉट्सअप इन्स्टा फेसबुक कट्टा, मैत्रीला नाही तोटा, बघा बघा.
सध्या बघा प्रत्येकाकडे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक. इंस्टाग्राम इलेला कारण या कलियुगा शेवटचा कडवा. व्हॉट्सअप, इंस्टा, फेसबुक कट्टा, मैत्रीला नाही तोटा. बघा बघा हो सून मारी सासूला आजी भीते ना तुला, सून मारी सासूला आजी भीते ना तुला, पोरांना घाबरतो बाप, पोरांना घाबरतो बाप. या जगामध्ये, ओ या जगामध्ये, ओ या जगामध्ये. तुझ्या तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल बारीत बुवा ह्यो पेटलो, बारीत बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये. आहा टाळ्या. विश्वाचा विश्राम रे स्वामी, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आन रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे.